नमस्कार तुम्ही पैता आवाज तुमचा आमचं आज आसा आम्ही सांगे कॉन्स्टिट्युएन्सी आता आणि तुम्ही माझ्या फाटल्यान पळता हे जे दिसता दर्यो न्हू नर हे डेमचे उदक असा सांगपाचो मुद्दा म्हणजे की हांसर एक माडेल ह्या गावां ट्युरिस्ट स्पॉट करण्या काम हातीन आहे आणि ते काम घेवपी सुभाष फळदेसाय जे दोन हजार बारा ते सतरा ज्या टायमार आमदार सुभाष त्या टायमाचेर हो प्रोजेक्ट हाळलेलो आणि हांसर हो प्रोजेक्टाचे काम जे सुरवात झाली खंय तरी दोन हजार सतरान जे इलेक्शन झाले वेळाचेर प्रसाद गावकर जो आसलो आमदार सांग्या वयलो म्हणून निवडून येयलो त्या खंय तरी प्रोजेक्टाची हांगसर कशा प्रमाणे दुर्दशा झाल्या हो प्रोजेक्ट हाडपी सुभाष तेजे त्याचे खरी नाव वयर सरतले म्हणून त्याने हजेर लक्ष घातले ना काय दोस्त प्रसाद गावकर असले हांगा पळोवपाक पोप जाल्यार प्रोजेक्ट कोणी हाडूं फायनली पयसो जो आसा हो टॅक्स पेयरांचा असता त्यांना जर हाडलो जाल्यार केलो हे दोघांक तितलेच हे पूण खंय तरी हे कामाचेर दुर्लक्षपणां केल्ले कारणान हो तीन कोटीचं प्रोजेक्ट जो असा हो बंद पडलेला असा म्हणजे ज्या जो ज्या जावपाक जो जे सुभाष फळदेस स्वप्न असले की हांसर आंब्याची झाडां रोवप दोनशे सुमार आंब्याची झाडां जेणेकरून जे ट्युरिस्ट लोक येतात त्यांना हंगा आंब्या पोना बसून जोव्या मेळाल त्यांना रेस्ट घेऊक आयज जे जितले गोयात ट्युरिस्ट येतात हे ट्युरिस्ट बुडबुड पळोवपा पळव नेत्रावळी वयात त्यांना वाटेर त्यांना असे काहीच पळवले त्या प्रमाणे जेव्हा जेव्हा टुरिस्ट स्पॉट हांसर तयार झाला त्यांना वयता असताना येता असताना हा रेस्ट घेऊन मेटा असलेले उदकांचा हांसर व्ह्यू मेळटा पळलेलो असे खूपशे स्वप्न जे असले हे सुभाष फळदेसराचे असले जे आमदारान जो प्रसाद गावकर जे हा आलो त्याने हो प्रोजेक्ट जो आता कितलो कितलसोब मुखार व्हापूर शकतालो पण ते हांसर लक्ष घाल नास्तना व दलेल्या कारणात हे जे जे विटंबना ज्ञाली आहात आता आम्ही येऊ हांसर फावट फाऊट ये सिनियर रिपोर्टर उदय देईकर जो वांगडा हांव जेन्ना हा येयलो तेन्ना पळोवपाक वाटेन येतना सुद्धा थंडगार जंगलातल्या मेळटा पूण येता आसतना जी गेट मेळटा जे गेटीच्या सारके एंट्रंसाकच एक सोऱ्याचो बियारीचा कटन आमकां दिसून येयलो खाली भितर येता आसतना कितलशेच कोवचो वाटेर आसा प्लास्टीक बॉटली म्हणून हांगा कोणें चूल घालून रांदलेले असा त्याच प्रमाणे आम्ही ज्या जाग्यार उभे असा त्या जाग्यार पेवर्स आसा ते पेवर सुद्धा लोकांनी मस्ती करून ते पेवर्स काढून उदकान शेवटून मारलेले असा सोऱ्याच्यो बाटल्यो हो जश्यो वयर दिसतात त्योच बाटल्यो हो सकयलय दिसतात आणि हंगर ज्या जाग्यार दोनशे झाडां जी आंब्याची रोवन जे तेजे बरे ब्युटिफिकेशन दिसताल जे लोकांक रेस्ट घेवपाक मेळटा ती पेवर्स ज्या जाग्यावर झाडां झाडांस त्या जाग्याचेर पेवर्स घालून हांसर जे पेवर्स घातलेले त्यांचे मोठी मोठी झाडं झाले असा त्याचे मेंटेनन्स ना गेटीर सेक्युरिटी असताल त्या पहिली खे लोकांचे स्थानिक लोक सुद्धा सांगता की सेक्युरिटी असतालो तो बसून पसून ना जे गेटीक लॉक मारलेले ते लॉक सुद्धा मोडून लोक भितर येतात आणि हांसारखे विटंबन हा प्रकार जो असा दिसून येता सो आमच्या वांगडा आज असा उदय देयकर बाब आसा सिनियर रिपोर्टर असा आयज हांव ता सेल्यूट करता कारण त्याचे कडल्यान आमक शिकपाक मेळटा आणि ज्या वाठारांत सांगे म्हण कुर्चडे केपे म्हण त्याच्या नांवाचो सारको गाजावाजा चल्लेलो असा इन गोवा रिपोर्टर म्हणजे उदय दियेकर नाव येता सो उदय देयकर बाब आमच्या वांगडा आसा उदय देयकर बाब आज तुमकां आमच्या चॅनलचे वेलकम आसा तो तुम्ही हो जो प्रकार जो आता तुमच्या वांगडा हा पहिले फाऊ आताच हा म्हलेले असा की हा पहिले फाऊ हा पवल पळून बरं दिसले भीत येता असताना पण भीत येतगीर भी जी विटंबणा आम्ही पळली सो तुम्ही कसे पळता हजेर नमस्कार नंदेश बाब आवाज तुमचा आमचं तो मुद्दा हंगेलो एक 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 सांगपास सोता की दोन हजार बारा जेव्हा सुभाष फळदेसाय पहिला सांगेच आमदार म्हणून सांगे मतदारसंघात निवडून येलो आणि ते अनेक प्रोजेक्ट जे असतात अनेक प्रकल्प जे असतात ते करोडाचे प्रोजेक्ट असा ते हातीत घेतले इव्हन पाईपलाईन असले किंवा बाकीचे सगळे असा किंवा धरणग्रस्तांचे जे प्रश्न असतात ते सुटव किंवा आता तुम्ही म्हणला जे वालकिनी सांगे मतदारसंघात वाल्किनी जे माडेल जो गाव असा माडेल जो एरिया जी असा थंय त्यांनी ब्युटिफिकेशन आणि एक टुरिस्ट स्पॉट करपा खाती जवळ जवळ तीन कोटी जे डब्ल्यू आर डीच्या अंतर्गत हांगा खर्चून हांगा एक सुंदरशी आमराई घालपाची जवळ जवळ दो दोनशे अडेचशी आमराई घालपाची आणि हांगा एक बोटींग करपाचे जे मशिनरी न पेडलाचे जे हे आसा बोट असा आणि घालपस्टांना हांगा बरो आस्वाद देऊ हे दृष्टिकोनातल्या आणि तेजी साकारलेलो हो माडेल हो प्रोजेक्ट जो आसा तुम्ही पळयल्लो असा निहाळलेला असा कशे पद्धतीन तेजी हांगा रचना झाली आणि आज तेजी दशा जी आसा जवळ जवळ पाच आणि पाच वर्षांतर किती झाले हे तुम्ही पहिले असा नंदेश एक सांगता जेव्हा खंचं आमदार जाता व आमदार लोकांचा असता जे विरोधक एक असतात विरोधक असा हे सुद्धा आमदार झाले नंतर ते त्यांचे असतात आणि त्या दृष्टिकोनातल्या सुभाषान जे काम केले दोन हजार बारांक आणि प्रोजेक्ट जे असं सुभाष एकल्या खाती हाडला की व लोकां खाती हाडला पण कालांतरात कसे झाले की दोन हजार सतराचे इलेक्शन झाले आणि दोन हजार सतराच्या इलेक्शनाक जो सुभाष एका हेका वचपा पडले त्याची हार झाली आणि ते नंतर नवीन आमदार जो हा असा जो प्रसाद गावक जो इंडिपेंडंट आमदार झालो ती पाच वर्ष जर पळत दोन हजार सतरा ती दोन हजार एकवीस जर पळत या कालावधी पाच वर्सां भितर या प्रोजेक्टाचे दुर्लक्ष झाले ह्या प्रोजेक्टा फक्त हांगा काँक्रिटाचे सगळे हे दिसून येले हांगा ज्यो पेवर्स आहात ते घालपाक येयले पण जी संकल्पना आसली ज्या संकल्पनेतल्या हो प्रोजेक्ट जवळपास आलो किद्याक जवळपास तेव्हा सांगा नंदेशराव आंगा की हांगा जा आमराई कित्याक जावपाक जाय आसली आनी ती आमराई कित्याक झाली आतां आमराईच्या झाडा जाग्यार जा सुभाष फळदेसा नाल्ल फोडलो बरोबर थंय दोनशे अडेश्शे आमराई येता आसल्यो ही सावळ आयज जर पळत दोन हजार बारा ते दोन हजार सतरा ही पांच वर्सां दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस ही पांच वर्सां धा वर्सां झाली ह्या धा वर्सां भितर हांगा आमराई जर जाल्ली आयज आमराईची झाडां म्हळ्यार आंब्याची ही मोठी जाता जातली आतां कितें आसलें संकल्पना एक आसली सांगेचे जे सालावली धरण असा हे जगप्रसिद्ध असा हांगा गोच टुरिस्ट नो आउटसयडर नो आसा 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 तर फॉरेनर जो असा तो मोठ्या प्रमाणात येता आणि येनी गोया भितर सालावलीचे डेमो पयतात आणि गोयाक नंबर वन असे एकच हे ते बॉटॉनिकल गार्डन हे जे दुहेरी संगम येता हे पळयता असतांनी जो टुरिस्ट असा तो एकतर दुध्सागर वेगा कुळ्या आणि ह्या सायडीन जर येऊन वाल्किनी सायडीन जर तूं नेत्रावळी गेलो जाल्यार बुडबुळळी मैनापी धबधबो सावरी धबधबो दंतगुफा सुर्या अशे अनेक टुरिस्ट स्पॉट असतात ते पोळपूक मेळात आता डेमान जेव्हा नेत्राळ वयता अवघे तीस किलोमीटर ह्या हातून भितर ह्या किलोमीटरा भितर मोदी किती तरी जाय एक्झेक्टली मोदी किती जाय ज्या ह्या हातुतल्या संकल्पनेतल्या ह्या तकलेंतल्यान सुभाष हांगा एक टुरिस्ट स्पॉट केलो कारण डेमार जेव्हा येतात तेव्हा टायम वयता हो बॉटनिकल गार्डना सगळं वयता हो हो तेव्हा टायम वयता जेव्हा ह्या एरियेक भीत वतले नेत्रावळ एरियेक भीत वतले तेव्हा वयता असताना हा विसाव घेऊ मिळत आज तुम्ही सुंदरशी वाट पहिली असा जंगलमार वातावरण थंडगार हवा तो सुद्धा कि झालो सरप्राईज जालो सरप्राईज जालो इतकं बरे हंगसर वातावरण असा असा पण जेव्हा हा पावलं त्याने एक दुःख झालं की इतकं पैसे एक्झॅक्टली एक्झॅक्टली काय उपयोग तेच सांगता जेव्हा येतात तेव्हा सुंदर दिसता हा जेव्हा अमराय जाता हल्ल्यो पाच वर्सांनंतर ते आमराव असले दहा वर्षांत थंडगार हवा भुरग्यां गेले फेमिली येते त्यांना हंगा बसल्या नंतर एक विसाव मेळा असो जेवता असली आणि फुडली वाट जी असा म्हणजे टुरिस्ट स्पॉट जे असा मैनापी धबधब चांद सूर्या किंवा बुडबुळ्याची तळी ना दंतगुफा असे जे स्पॉट असतात ते पोपले पण कसे असं कालांतरात दोन हजार सतरा जे प्रसाद गावकर आले ते ह्या प्रकल्पांचे सत्यानाश झाला असा आमदारान एक जाय नल्ल फोडल तेणी एक विचार कर जे फी जर आपण कापतलो पाटीर नाव पडले नाव पडत असं पण तू प्रोजेक्ट कोणा करता करता हो प्रोजेक्ट ते हाडला हजे एक प्रसाद गावकर किती दिले प्रोजेक्ट पूर्ण झाला सुभाषा नावतासले आपल्या क्रेडीट आले ही चुकीची गजाल आता कारण कसे असं खाय भीतर जे आमदार जाता पाच टमा जर लोकांनी नाका म्हणलो तो घर बसता पाच टमा नंतर दुसरा आमदार एक असा लोक लोकांती केला व लोकाच्या पैशांच्या हजेर के प्रोजेक्ट असा आता डब्ल्यू आर डी तीन कोटी किया सारखे आता एक बारीक जर चिंतप वसत जे सुभाष फळदेस जे ते वाढून दिले हे बाबा तो जेव्हा हे सुद्धा तो शकल ना म्हणजे जितले डॅव्हलपमेंटाची कामं सुभाष फळदेसांनी हाडलेली तो मुखच वरपूक शकला ना हे पोपलं दिसून येतात आ कसे असा नंदेश खबर असा जे आमदार जात पण आमदार आमदार म्हणून स्वतःचे कित तरी अस्तित्व दुरुपक तकली जाय आता मला सा, एक सांग तू एक कोणागे वता हो आता तू नवला नाटोसे घे वाल्किनी आता गेलो जर नवला नाटोसे त वाढून देतो अरे तो तू बरतो ना एक्झॅक्टली जेव्हा पड तुझ्या हातीतल्यानं जेव्हा पडाय अरे वाढून दिले तुका सुभाष फळदेस त्या ताटातले तुझ्या जोवले ते काम जे आता हे सुभाष फळदेस फाउंडेशन सगळे जरा तुम्ही काम पूर्ण कोणी सुद्धा इतले सिस्टमेटीक दाखवत की सुभाष फळदेस वाढलो प्रसाद गावकर गेलो पण जेवलो बरे जेवलं हे दाखवत प्रक्रिया कशी असा पहिला जो आमदार असा तो काम हात घालता जो धाडलो तो गेलो नेक्स्ट आमदार त्यांनी कंप्लीट अरे प्रोसिजर तसं असा प्रत्येक मतदारसंघाची घटना जी असा ती तशी असा एक आमदार करतात ते कंप्लीट जाय आता कसे असा गोया भीत एक चॅलेंज झाला तेणी केलं मरे बी जे काँग्रेसी आमदार येतो आपण करना इंडिपेंडंट येतो आपण करणं तेमज असा पण लोकांच्या पैशाचे खेळपी हे राजकारण जे आता ते बदलव जाई न देश आणि कशे असा जे प्रोजेक्ट करतालो कसं सुभाष फळदेसा घर घेऊन आसलो किंवा आता प्रसाद गावकर प्रसाद गावकर घर गेल्लो असा एक टाईम सुभाष गेलो प्रसाद गेलो असा नेक्स्ट टाईम कितें जाय सांगू शकना राजकारण राजकारणाचो पयलू जो आसा तो लोकांच्या हाती आसा पूण केल्लो तुका संदी मेळटा तेन्ना तुवें नांव दवरपाक जाय कितें इंपोर्टंट आसा आतां पळोवपाक गेले जाल्यार जे हो जर ट्युरिस्ट स्पॉट बरो चललेलो जाल्यार वेगळे वेगळे ट्युरिस्ट हांगा येता आसलेले एक माडेल गांवचें नांव आयज मॅपाचेर उरता आसलेले की ओपन करता आसतना जीपीएस मॅप जो आसा तेजेर माडेल गांवां पयलीं वयर सरता आसलेलो ट्युरिस्ट जेन्ना हांगा येयले हेजे उपरात जे लोक गावचे लोक आपले दुकान लावून जे घराकडे पदार्थ करून हाडून ते खोपव शकता असलेले आज हे तरी लोकांचे सुद्धा हां अन्याय झाला येण त्यां फायदा ना कसलाच पण याच दृष्टीकोन कसं असा गाव जेव्हा वैर सरत गाव के सर सर नंदी शेखी ह्यांना आम्ही रिपोर्टिंग फिल्डात जवळ जवळ आता एकोणतीस वर्ष झाली या रिपोर्टिंग फिल्डात अनेक आमदार पहिले अनेक मंत्री पहिले आज आमदार ना मंत्री ना पण कशे आता जे केले ते उरता जे बरं करता तेजे नाव घेता जे, ना जे वाईट करता कर्म तेजे वाईट नाव घेता बरोबर आज जर माडेला जर स्पॉट वाल्किनी भाग जो असा जवळ जवळ दहा तरी भुरग्यांक कामा लागता प्लस प्लस म्हणता हा जे दहा फॅमिली जी असा ती हंगा खरी आपले स्वतःचे पोटाची उदरनिर्वार म्हणत पोटपाण्याचे आपले हे करताल कारण कसे असं प्रत्येक टायम तू सरकाराच्या नोकरेचेर अवलंबून रावपाक शकना सरकार नोकरी दितलो तर कितले लोकांना दितलो हांगा जर जा स्पॉट जालो दा जाल्यार हांगा गाडी येत अस आमलेट पव क मिर्ची पाव असले किंवा समोसा बटाटवडे हे जाताले किंवा ड्रिंक्सचे सोरं नो हे सांगता हांगा ड्रिंक्स हे जाता म्हळ्यार उदक ड्रिंक हे जाता कळना तुका पण हांगा अशी गज जाल्ली असा की हो जो प्रोजेक्ट असा तो कॉलेज जाल्लो असा स्क्रेप जाल्लो आसा म्हणत जे आमदार जे ज्या सुभाष जो प्रकार हा तो विचार करून हाडलो बाबा ह्या गावच्या लोकांना किती तरी बेनिफिट जातले कोण तरी चार भरगे दहा भगे कामां लागतले अरे जे तू दोन हजार सतरा जेव्हा प्रसाद गावकर आयो अरे किती केलं तु हा फक्त फुटपाथ घालून दवरली अरे एक झाड लायला आज ते अडेच्शे झाडां जे आमराई म्हटा जे आंब्याची झाडं लाव सगळी जर पळय जात जंगलाची झाडं झाल्या हजारान झाडं झाल्या अरे मग सांग तीन कोटीचा जेव्हा प्रोजेक्ट आता डब्ल्यू आर डी जाल्यार आतां ही जर निवळ करत दोन तीन लाख निवळ करपाक बरोबर मोठी मोठी झाडे झालेली असा हे तुका निवळ करपाक दोन तीन लाख जाय म्हणतो इन्व्हेस्टमेंट जो आसा व इन्वेस्टमेंट जेन्ना वन टायम करता वन तो कंप्लीट जावपाक जाय जर प्रसाद सुभाष गावकर सुभाष फळदेसा जर पिरियडात झाला जाल्यार प्रसाद हो आमदार करतालो भाकरी बांधतालो सांगे मतदारसंघा भीत व प्रकल्प पूर्ण शकना आसलो अरे कशें असा आमदार जेव्हा जाता आमदाराला आपल्याचा स्वतः खरी स्टँडर्ड असं स्टँडर्ड जाय तू दुसऱ्याचे जेव्हा अवलंबून राहता दुसऱ्या विचारून जर तू अशी कामं करतो पण त्यांना हीच गत या मतदारसंघाची जाता उदय बाबा आता जो खर्च केला हो पहिले जे खर्चाची काही व्हॅल्यू हा दिसून येणार पण सुभाष फळदेसाई म्हणलेले असा की आम्ही तेजे परत एकदा लक्ष घालून आणि तो ऑफिसर हाने आमच्या फुड्यान उलयो असा म्हणजे तुक दिसता हेजेर आणि थोडा खर्च करून जर ब्युटिफिकेशन um, झाल्या आणि मात्र बरे करून जर हे ओपन केलं टुरिस्टां खात गोरमेंटाक तसं लोकांक फायदो हो ना ना तुका शुअर सांगता हंड्रेड पर्सेंट सांगता जर या प्रकल्पा जर खरंच हा एक एक मुद्दम मुद्दाम सांग तुका सुभाष फळदेस असं आमदार असा गोय भीत ते आमदार कसे असा मंत्रीपद तो कसे जे कल्याण मंत्रीपद त्याचे कडे दिला ज्या समाज कल्याण मंत्रिपदा खर नावच असले याच्या पहिली कोण मंत्री असं हे लोकांना खबर ना गोयच्या आज तो मंत्री असून त्यांनी ज्या पद्धतीन जे कल्याण खाते वयर काढले असा जे का दिल्ली आसा असा रेव्हन्यू जे असा किंवा हे जे आम्ही रिवर नेविगेशन म्हणतात ते जी उबार दिल्ली असा ती जर पळत जाल्यार आयज खंय जरी सुभाष फडणवीसांचे गोंयचो मुखेलमंत्री जो आसा प्रमोद सावंत हो चांत चड चाड़ लक्ष देतात जरी बाराव मंत्री आसलो जाल्यार तो आयज दुसरो मंत्री म्हणून ज्या पद्दतीन पद्धतीने हांव तुका सांगे मतदारसंघा भितर आता करता जाल्यार करता आनी करता करतो न्हू हंड्रेड पर्संट करता आमची उजे उजेजेने आयज डब्ल्यू आर डी किंवा कन्सर्न ऑथॉरिटी आसा तांकां फोन केल्लो की के हो प्रकल्प जो आसा कित्याक बंद आसा हो प्रकल्प कित्याक फुडें चालीस लागना आनी लागना जाल्यार कित्या खातीर कितें प्रॉब्लेम आसा त्यांना त्यांनी सांगले आसा की हो प्रोजेक्ट जावपाक जाय आमची सांगले आसा हो जावपाक जाय आपण तो करतलो आणि हंड्रेड हो प्रोजेक्ट आतां जवळ जवळ दोन अडेच वर्ष उरल्या त्याने सवाय दोन वर्स उरल्या त्या म्हाका दिसता हंड्रेड पर्सेंट जातलो आणि लोकांक खरं राहत म्हणटा आमी मुद्दम सांगता नंदेश तुका गांवांक जर भुरग्याक वयर काडटलो गांवांक जर गावची जर उदरगत जातले तर अशा आमदाराची खरोखर गरज असा दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस जे प्रसाद गावकर जो आमदार असे आम्ही जे राजकीय हे पहिले पण असे पहिले की खच हे दिसून येले की गावांत किती तरी वाढून दिले जेव्हा झाला तो आमदार किती करतो व सरासरी प्रश्न जो आता तो येता कळना तुम्हाला आणि उदय बाबा आता हा एक मतदारसंघात जेव्हा भोवता सांग्यात हाय नोटीस केलेली असा जी सुभाष फळदेस काम था, था, केले हे टिकाऊ म्हणप किया जेव्हा आम्ही दोन हजार बारा ते सतरा भीत हा सर नेत्रावळी येता वयता आमचे सैरी असा सो रस्ते जे असा हे केले रस्ते अजूनही स्ट्रॉंग असा म्हणजे सुभाष फळदेसं जे काम करी पद्धत असा आणि जे कॉन्ट्रेक्टर मेटा हेवू बरं मेळा हे मला हितुतल्यानं दिसता तुम्ही किती म्हणता हजेर पण खच्या रस्त्यावर जे म्हटलं नवले नाटोसे कॉन्ट्रेक्ट दिलो हा जर कमिशन अपेक्षा धरली तो नवलो नाटोसे थं दा जाग्यावर कॅमिकल घालता तो, तो एक वर्ष सुभाष एक हे असा की कमिशन हे ना ते किती आम्ही पहिला लागे आम्ही आय आय टी लागून ते अफाट झगडले आमदार प्लस रिपोर्टर म्हणून झगडले पण कसे असा डॉव्हलपमेंट करता करता पत्रकारांनी रिपोर्टर जे असे त्यांच्या एक मानून घेऊन जाय आम्ही रिपोर्टर जे करता ते करता जे करना ते करना मागे रिपोर्टर कोण वाईट म्हणून तो फरक ना सुभाष फळदेस एक हे असा काम करत ते व्यवस्थित कर रस्त्याच्या संदर्भात जर तुम्ही भितर गेले तर आ, सांगे मतदारसंघात रस्ते हे इतले बरे असा लोक लागून येथे अशे पद्धतीने रस्ते असा कळणार पण हा ते किती म्हणटा की हे जे प्रोजेक्ट त्याने कंप्लीट करीत घेतले स्टार्टींग केले त्यांनी हे प्रोजेक्ट कंप्लीट करत ते खतरी प्रसाद गावकऱ्याचे आले पण प्रसाद गावकर खरी असेल गेलो रावण कसं गेल् निद्रे रावण कुंभकर्ण रावण भाव आणि त्याचा ढोल ताशे शनई वाजवून ते उडोप पडले ही ही पद्धत आमदारांना जाऊक आणि आमदारां आपले हेजेर जाय आमदारा आपली तकली यूज जाय कळपाराक दुसऱ्यां सांगले हां ते जायना कानपोकळ आमदार म्हण ते असत तितुतले भीत आमदार खूप असा हा एक सांगता की आमचं जर गोयाक जर टुरिझम वाढतो आणि मोस्टली जर सांगे मला जर वाढतो खरी टुरिजमा जाय मिळपी आम्ही डॅम पळतात सालोली बॉटनिकल गार्डन पयंक मैनापी सावरी धबधबे असे हे नमांकीत असे धबधबे जे असतात किंवा दंतगुफा चांद सूर्य असं बुडबुड्याची तळी असा जे एक ताळे मारल्या असो असं चमत्कारी जेव्हा टुस्ट स्पॉट असतात ते डॅव्हलॉप जवळपास जाय आज जा बुडबुडटेण्याची परिस्थिती जर पळत बांगडे मडून पडल्या कोण तरी न्यूज केल्लो की बागडे मोडून पडला दाखवल्या अस्तित्व दाखल सत्य परिस्थिती दाखल्या आणि ही सत्य परिस्थिती दाखवण्याचे कारण असा दोन हजार सतरा ते दोन दोन हजार एकवीस जी कालावधी आसली ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व प्रसाद गावकर करतालो त्या पांच वर्षात कशी पद्धत हा ते कशे पद्धतीन हांगा खंडर पडलेले असा हे हे प्रत्यक्ष उदाहरण असा आता परत एकदा दोन हजार एकविसाक आमदार म्हणून परत एकदा सुभाष फळदेसा ए पाच वर्ष घेपा नंतर लोकांनी एक, लो, एक लक्षात दवरलें की बाबा दोन हजार बारा सुभाषां दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस प्रसाद गावकरां आणि हातू टॅली करून हातू भितर टॅली करून लोकांनी परत एकदा सुभाष फळदेसा सांगेचे प्रतिनिधीच दिले आता एकच प्रश्न असा की दोन वर्ष अडेच वर्ष जी गेली असा सोहे दोन वर्सां आता ती सोहे दोन वर्ष उरलेली असी खं तरी डेव्हलपमेंटाच्या बाबतीत आता आम्हाला प्रॉमिस केलेली असा सुभाष फळदेस की ह्या प्रोजेक्टा आपण लक्ष देतलं म्हणा नक्कीच जे उत्तर तो करता हे हा सांगा शकता हंड्रेड पर्सेंट थँक्यू म्हणा आणि थँक्यू म्हणतात थँक्यू किती म्हणता आवाज मुद्दम सांगता आवाज तुमचा ज्या पद्धतीने आता काम करता अशेच काम कर ज्या मतदारसंघाचे प्रॉब्लेम असा ज्या मतदारसंघात जे किती गरज असा जी लोकपीक जी गरज असा आणि जो जावपाक जाय अशा लोक आवाज तुम्ही करतात त्याला बीन थँक्यू सो आता आयकलेच असलेले जो सिनियर रिपोर्टर उदय देईकर असा हे आपले मनातले कसे तुमचे मुखार हाडलेले असा सो अनेक तसोच व्यक्ती असा नवल नाटुसे प्लीज नवलो नाटुसे बाब योकार तुमकां आमच्या ह्या चॅनलाचेर सो आयज आम्ही तुमच्या फावट पहिले येयल्या आम्ही जेन्ना आमी तुमच्या गावां एंट्री केली हो ट्युरिस्ट स्पॉट येयले त्यांना एक येता असताना इतली उमेद येयली ला ला ला। वेगल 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 जे झाडं पळून जी थंडाची झाडांमध्ये आणि भितोऱ्यात येतनच पहिले जाल्यार सोऱ्याच्यो बाटल्यो आणि वेगळ्या वेगळ्या प्रकार हा दिसून येयलो तुका आनी सांगपाक नाका तू हच सो तुम्ही कशें पळयता ह्या ट्युरिस्ट स्पॉटाचे आम्ही काही वर वर्षां ईन गोवा हजेर उद्या रिपोर्टर न्यूज मारलेली त्यांना सिक्युरिटी गार्ड आसले तीन सिक्युरिटी गार्ड आसलेले त्यांना हांगा मात्र कंट्रोल असलेलो बरं असलेलो पण आता हेजेर कांयच कंट्रोल ना सारखे आता त्यो आम्ही पहिर मी हांगा स्थानिक भुरगे त्यांची नांवां सांगना हिशेच येयले हांगा नाका नाका ते प्रयोग घड सारखे ते बरें दिसना आणि हांगा अशें जंगल झालं आसा त्या खातीर आमचे म्हळ्यार आमचे स्थानिक आमदार तसेच समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई सर सर सी, सी मेन हेचे

रेगेटीर सुद्धा भरगे लागपाक शकता असं तरी खतरी जो तुमकां जो बेनिफीट खंय तरी ना आता सरकार हे जे लक्ष घालवा की तीन हजार सॉरी ती, तीन कोटी हंगर पयसो मोडलेलो असा सारखे तो आमचो सगळे गोंयभर जनतेचं सारखे तो, तो कोणी आपणा बॉल्सा पयसो भरना पैसो तो तो पैसो तो मोडलो बरोबर हा तेजो प्रोजेक्टात तेजो जनतेकुच फायदाय सारख आणि आणि फाल्यां आमचं गावचे नाव वयर सरपास असे दिसता त्या की सरकार हे चढ लक्ष आनी आणि स्थानिक आमदार सुभाष फळदेसाई सर तो बरं काम करता पर्सनली त्यांनी हेजेर लक्ष घालचे परत त्यांनी हेजेर नार्ल फोडलेला हे केर्ष झाली ती सोडून घात आता परत त्यांनी हेजेर आपण लक्ष घालवा ना त्याने सांगले असा की आपण हेजे लक्ष घालतो आणि परत हे चालीक ला की एक बरं स्पॉट जाऊच म्हणून तुमचे तसेच ते पाठिंबा असतो का हास शुवर गावा बरं जाता न्हू आणि सुभाष सर करतो मला खात्री असा की आमदार प्रोजेक्ट करतलो ओके थँक्यू नलो बाब तुम्ही तुमचा टाईम काढला म्हणून आयज तुमक बी थँक्यू ओके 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 आयचे जे तुमका दाखयल्ले आसा हांगचे जी परिस्थिती आसा ट्युरिस्ट स्पॉटाची सांगे मतदारसंघात सो सुद्दां सांगलेले आसा की परत एकदा हेजेर लक्ष घालून हो खंय तरी परत एकदा चालीक लावन ट्युरिस्ट स्पॉट एक बरो करतलो असे त्याने सांगले आसा तुमी पळयतात आवाज तुमचा आमचांदेश सौदेस सा, सांगे